राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सोयाबीन, तूर, कापूस, मूग, ऊस, उडीद अशी अनेक पिके वाहून गेलीत. दुभती जनावरे, बैल, शेळ्या, कोंबड्या यांचाही बळी गेलाय. तरीही सरकारकडून कोणतीही ठोस मदत मिळालेली नाहीये, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने केलाय. या पार्श्वभूमीवर पक्षाने ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळी दिवाळी म्हणून आंदोलन केलंय. कार्यकर्त्यांनी काळे कपडे घालून आणि काळ्या फिती बांधून सरकारविरोधात घोषणाबाजी केली आहे. हे आंदोलन राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर JitendraAwhad आणि जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली झालं. मनोज प्रधान म्हणाले, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून सरकारने तातडीने त्यांना मदत द्यावी आणि नुकसानग्रस्त भागातील पंचनामे पूर्ण करावेत.
एक महिन्यापूर्वी नाशिकमध्ये शेतकऱ्यांचं एक आंदोलन राष्ट्रवादीने छेडलं, ज्याचं नेतृत्व पवार साहेबांनी केलं. काही अपेक्षा त्यावेळेस राष्ट्रवादीने सरकारपुढे ठेवल्या होत्या. त्यात प्रामुख्याने 2-3 मागण्या होत्या की हेक्टरी 50,000 रुपये देण्यात यावे. दुसरी मागणी होती की कर्जमाफी जे तुम्ही तुमच्या अजेंडामध्ये दिलं होतं ते कर्जमाफी करून शेतकऱ्यांना त्यांचा सातबारा रिकामा करून द्या, ती पण मागणी दिली गेली नाही. लोकांचे गुरं गाया वाहून गेलेल्या आहेत, त्याच्याबद्दल पण जेवढे पैसे देतात ते कमी आहे. जर आपल्या शेतकऱ्यांना परत उभं राहायचं असेल तर जी तटपुंजी मदत ते देत आहेत त्याच्यात काहीही होऊ शकत नाही. आणि आम्ही आजचा दिवस निवडला कारण की आज दिवाळी सुरू होते, ठाणा मुंबईमध्ये उत्साह दिसतोय, पण अशा वेळेस आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांचा विचार येतो, त्यांच्या घरी कुठल्या प्रकारची दिवाळी असेल तर एक या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या भावना आम्ही काळी दिवाळी साजरी करतोय. महाराष्ट्रभर राष्ट्रवादीने जिल्ह्या जिल्ह्यात, तालुका तालुक्यात हा कार्यक्रम घेतला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचावा की ते खुश नाही आहे, जी मदत त्यांना दिली ती फार कमी आहे, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.